देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत एखाद्या व्यक्तीची किंवा कुटुंबाची प्रगती का होत नाही, एखादी व्यक्ती किंवा कुटुंब अधोगतीला का प्राप्त होतं, ह्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आधुनिक जीवनशैलीमुळे सनातन धर्मामध्ये जी आयुष्याची व्यवस्था, कुटुंबाची व्यवस्था सांगितली होती ती आज छिन्नभिन्न झालेली आहे. कुटुंब व्यवस्था सुचारू नसल्यामुळे परंपरा, चालीरीती, प्रथा सगळंच मोडकळीला आलेलं आहे. मनुष्य आज दुःखी आहे, कष्टी आहे आणि अधोगतीला आला आहे. याचं मुख्य कारण हे डळमळीत झालेली कुटुंब व्यवस्था हेच आहे. कुलदेवी देवतांची पूजा अर्चना उपासना बंद पडत चालली आहे. पितरांची, पूर्वजांची श्राद्ध कर्म, तर्पण, पिंडदानं बंद होत चाललेली आहे. मुलं मुली आईवडिलांपासून, सासू सासऱ्यांपासून वेगळे राहतात आहेत. विभक्त कुटुंब पद्धती हेच अधोगतीचं मुख्य कारण आहे. अनेक कुटुंबांना आपल्या कुळदेव देवी देवतांची नावं माहिती नसतात, त्यांची स्थानं माहिती नसतात, त्यांचे कुळाचार कसे करायचे, कधी करायचे ह्याची माहिती नसते. अशा काहीही माहिती नसलेल्या कुटुंबांमध्ये आज अतोनात कष्ट येत आहे. आजारपणं आहेत, रोग आहेत, मेडिकेशनचा खर्च खूप वाढलेला आहे. या पाठीमागचे रहस्य असे आहे की खूपदा कुटुंबांमध्ये नवजात मुलांचा मृत्यू होतो, वर्षभराच्या आत वय असणाऱ्या मुलांचा मृत्यू होतो किंवा अविवाहित मुलांचा मृत्यू होतो. अशा मुलांची उत्तरक्रिया, त्यांची उत्तरक्रिया करण्याचे विधी हे इतरांपेक्षा वेगळे असतात. ह्यांची उत्तरक्रिया नीट झाली नाही, क्रियाकर्म नीट झाले नाही तर हे मृतात्मे कुटुंबामध्ये जिवंत असणाऱ्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात करतात. ह्या मृतात्म्यांचे विधी हे सर्वसामान्यतः वेगळे असल्यामुळे ते तसेच करावे लागतात. आज ह्या सगळ्यांचा विसर पडला आहे. अविवाहित मुलाचा मृत्यू झाला तर त्याची अवधूत म्हणून पूजा करावी लागते. या परंपरागत विधींचा विद्वानांनाही विसर पडला आहे आणि समाजालाही विसर पडलेला आहे. कष्ट येण्याचं हे एक मुख्य कारण आहे. पूर्वी जेव्हा संयुक्त हिंदू कुटुंब पद्धती होती तेव्हा एकमेकांच्या घरामध्ये होणारे जन्म, मृत्यू, एकमेकांच्या घरची तोरणा मरणाची, सुतका पातकाची न्यूज सगळ्यांना नीट व्यवस्थित मिळत असे. आज ही परिस्थिती उरलेली नाही. विभक्त कुटुंब पद्धती आहे. खूपदा मुलं परदेशात चालली जातात, त्यांच्या घरामध्ये काय होतं हे पाठीमागे राहणाऱ्या लोकांना माहिती होत नाही. किंबहुना भारतातल्या भारतातच लोकं आज वेगवेगळ्या ठिकाणी, चारही दिशांना वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. आईवडील कुठे, मुलं कुठे, काका कुठे, मामे कुठे. त्यामुळे एकमेकांच्या घरातल्या न्यूज एकमेकांना नीट व्यवस्थित मिळत नाही. कुणाच्या घरात काय चाललं आहे ह्याचा पत्ता लागत नाही. त्यामुळे खूपदा समस्या निर्माण होतात. पुढच्या पिढ्यांमध्ये तर ह्या समस्या खूप निर्माण होतात. अविवाहित मुलीचा मृत्यू झाला, माहेरी तिचा मृत्यू झाला तर तिची कन्या रूपामध्ये पूजा करावी लागते. अन्यथा कुळामधले हे मृतात्मे संपूर्ण कुळाला, गोत्राला त्रस्त करून सोडतात. लक्ष्मीबंधन करणे, संतती बंधन करणे, विवाह बंधन करून टाकणे हे विशेषतः फार सीताफिनी हे मृतात्मे करून ठेवतात. ह्या मृतात्म्यांच्या त्रासामुळे घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत राहतं. औषध पाण्यावरती खूपदा खाण्यापिण्यापेक्षा जास्त खर्च होतो. विशेषतः आपल्या कुळाची एखादी पैतृक संपत्ती असेल, एखादं वडिलोपार्जित घर असेल, वाडा असेल, हवेली असेल, त्या ठिकाणी ह्या मृतात्म्यांचा वावर फार स्पष्टपणे जाणवतो. त्या ठिकाणी जर कोणी राहायला गेलं तर तिथे ह्या मृतात्म्यांचं अस्तित्व खूप स्पष्टपणे जाणवतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये त्यामुळे आम्हाला आमचं आपल्याला असं सांगणं आहे की आपल्या घरामध्ये पाठीमागच्या पिढ्यांमध्ये जर अशा अविवाहित मुलांचा, नवजात मुलांचा, अविवाहित मुलींचा जर मृत्यू झाला असेल तर त्याची माहिती नीट व्यवस्थित काढावी. त्याचे काय उपचार असतात, कुठली क्रियाकर्म करावं लागतं ह्याची माहिती नीट व्यवस्थित विद्वान व्यक्तीकडून करून घ्यावी आणि तसे तसे क्रियाकर्म वर्षभरातून एकदा अवश्य करावे. अवधूत म्हणून कि किंवा कन्या म्हणून त्यांची पूजा अवश्य करावी, अन्यथा संपूर्ण कुळावरती फार मोठं संकट, त्रासदी निर्माण होते. विशेषतः विशेष विशेष मुहूर्तांवरती ह्या मृतात्म्यांची प्रतिमा चांदीमध्ये गोठवून घ्यावी लागते आणि त्यांची विशेष मुहूर्तांवरती विशेष पद्धतीनेच पूजा करावी लागते. ह्या पूजा करण्याचे विधी काही वेगळे असतात, ते तशा विद्वान लोकांकडूनच माहिती करून घ्यावे लागतात. आपल्या कुळामध्ये जर कुठलंही मांगलिक कार्य असेल, जसं मौंज आहे, विवाह आहे, गृहप्रवेश आहे इत्यादी प्रसंगी ह्या मृतात्म्यांचं विशेष स्मरण करून त्यांना त्यांचा मान द्यावा लागतो. कुळदेवी देवतांचा जसा मान सन्मान कुळाचार करून केला जातो, तसंच ह्या मृतात्म्यांचा देखील मान सन्मान करावा लागतो. त्याचे विशेष विधी असतात. देवराधा ट्रस्ट ह्या विषयामध्ये फार एक्सपर्ट ॲडव्हाईस देऊ शकतं. हा विषय आमच्या एक्सपर्टाईजचा विषय आहे. आपल्या कुटुंबामध्ये जर अशा समस्या असतील तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपल्या कुटुंबामध्ये ही समस्या नेमकी किती पिढ्यांपासून आहे, किती मागे माग मागे माग किती मागून ही समस्या आपल्या कुटुंबामध्ये सुरू आहे, कुळामध्ये ही समस्या किती पिढ्यांपासून आहे, ह्या सगळ्याची नीट व्यवस्थित उहापोह करून त्याचा उपाय कसा करावा, उपचार कसा करावा, ह्या सगळ्याची ट्रीटमेंट देवराधा ट्रस्टतर्फे केल्या जाते. आपल्या कुटुंबामध्ये जर अशा समस्या असतील तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपल्याला सशुल्क योग्य तो सल्ला दिला जाईल, योग्य ते विधी आपल्याकडनं करवून घेतले जातील. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, आपण त्यावरती संपर्क करू शकता. लक्षात ठेवा, संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच करावा, कॉल करू नये.